रायगड जिल्ह्यातील अष्टपैलू व बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय स्तरावरील कोकणरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. नेने यांचे सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, संगीत, साहित्य, उद्योग व सेवाभावी क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल त्यांना गौरविण्यात येत आहे. एक जून रोजी कोल्हापूर येथील महाराष्ट्र पत्रकार संघाच्या एकविसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून अधिवेशनात दिग्गज मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने येत्या एक जून रोजी अतिग्रे इथे संजय घोडावत विद्यापीठामध्ये राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा व राज्य अधिवेशन यशस्वी करण्याचा निर्धार पेठ वडगाव येथे झालेल्या जिल्हा बैठकीत करण्यात आला. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने संघटनेचे राज्य अधिवेशन आणि राज्यातील सर्वच क्षेत्रातील काही मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्याचे नियोजन महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले आहे. हा सोहळा यशस्वीपणे संपन्न करण्याची जबाबदारी कोल्हापूर जिल्ह्याला मिळाली असून हा सोहळा रविवार दिनांक एक जून रोजी हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाची नियोजन आढावा बैठक राज्य अध्यक्ष विलासराव कोळेकर, जिल्हाध्यक्ष अनिल उपाधे यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पेठ वडगाव येथे नुकतीच पार पडली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून चारशेहून अधिक पत्रकार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. यावेळी नियोजनाच्या दृष्टीने काही कमिट्या स्थापन करण्यात आल्या आहेत. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष अनिल उपाधे यांनी या सोहळ्याबाबत आपले मत व्यक्त केले. या बैठकीमध्ये स्वागत व प्रास्ताविक रमेश बोभाटे यांनी केले तर सूत्रसंचालन बाबासाहेब नेरले यांनी केले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.